सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, A S I Sherkhan Pathan, A S I Vijay Rayte, police हवालदार समीर चंद्रमौरे, पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर, पोलीस अंमलदार योगेश परदेशी यांनी आरोपीचा शोध घेऊन ठाणे येथे परत येत असताना पोलीस हवालदार समीर चंद्रमौरे यांना गुप्त बातमी मिळाली की उपनगर पोलीस स्टेशन येथून हद्दपार करण्यात आलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल उर्फ पाप्या बाबूलाल चाफळकर, राहणार संजय गांधी नगर, जेल रोड, नाशिक रोड यास नाशिक शहर आणि ग्रामीण जिल्ह्यातून दोन वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेले असताना देखील तो त्याच्या घराजवळ येऊन नाशिक शहरात वास्तव्य करीत आहे. अशी बातमी मिळाल्याने लागलीच वरील नमूद अधिकारी आणि अंमलदार यांनी सदरची माहिती पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे संजय गांधी नगर, जेल रोड, नाशिक रोड येथे तात्काळ पोहोचून सदर हद्दपार गुन्हेगारी शिताफीने पकडून त्याने हद्दपारी आदेशाचे उल्लंघन केलेले असल्याने त्यास पुढील कार्यवाही करता उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.